तू या विश्वाचा देव आणि तूच जर दमला तर आमच्यासारख्या भक्तांना काय करावं?
हम्म. बरोबर आहे. देव देव दमला तरी चालेल, भक्त दमता कामा नये.
अरे या 15 जणी, अरे घरात 15 माणसं, घरात 15 माणसं, तू 16वा.
हा हा.
तुमच्या 16 जणांचं जेवण बनवता बनवता, हा स्वयंपाक करता करता मला नाही का रे शीण येत?
पण जणी मला सांग, आतापर्यंत प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक कर्तव्यात आणि प्रत्येक कामात तुझ्या वेळोवेळी पदोपदी या तुझ्या देवानं तुला सहाय्य केलं नाही असं वाटतंय का?
नाही नाही, सहाय्य केलंस, पण यावेळी या क्षणी तुला हा केर काढायला हवा.
मग हा काय करणार? कसं आहे, मी कधी केर काढला नाही ग.
आणि जर तू हा केर काढला नाही तर ही जणी आज या क्षणापासून तुझ्याशी बोलणार सुद्धा नाही.
मला वाटतं माझा भक्त कुठेतरी येताना मला दिसतोय.
हो ए देवा, तुझा भक्त राहू दे, आधी काम नंतर तुझे भक्त.
हा बाप, ही काही मला काम केल्याशिवाय सोडणार नाही. आतापर्यंत केवळ हिला कामात मदत करत आलो, शेवटी मला जात धडा शिकविला. काय करणार?
काय
काय काय नाही, काय करणार?
तू काम करणार नाहीस?
आता करतो बाबुडा.
बापडा होऊन काम करतोय.
पण काय करू मी?
अरे तू विश्वाचा परब्रह्म, माझा भगवंत, आणि असा जर बापडा होऊन राहिला तर मी तरी काय करू?
हा, कसं आहे, लेकरासाठी बापानं काम करणं हे फार गरजेचं आहे.
देवा, होय ना?
अगं तुझ्यासाठी वाटेल ते काम करण्यासाठी
मग क्षणभर थांब, क्षणभर.
गोड माझे वेडी. हा, मला वाटते माझी थट्टा करतेस तू.
मुळीच नाही, थट्टा करण्याचे दिवस गेले.
बापरे, हे सत्यातच उतरण्याची कृती केलीस तू.
हो देवा, थट्टा करण्याचे दिवस संपले, आता कामाचे दिवस चालू झाले.
हा हा, काय करणार? आलिया भोगासी असावे साधू.
भाकरी खाल्ली ना चोरून, तसं काम करायचं.
हा, म्हणूनच म्हणतोय, कारण खाल्लेले अन्न फेडलं पाहिजे. शेवटी देवाकडून सुद्धा खाल्लेले अन्न भक्त फेडून घेत आहे. माझ्या जनीसाठी वाटेल ते करण्यासाठी मी तत्पर आहे. भक्तांची इच्छा परिपूर्ण करण्यासाठी बरोबर आहे ना? हा, अन्य मागण्यासाठी हा एवढं केलं तरी खूप झालं या माझ्या. हा, हा, भक्तांसाठी मी कधी दमत नाही. कारण तुझ्यासाठी हे काम करतोय. एक लक्षात ठेव, हे मात्र कोणाला सांगण्याची सारे भक्त मला कामाला लावतील ग. हा.
हे जर मी सांगितलं.